विभीषण ते संग चालतं, त्याचा संवाद चालला विमानात बसल्या बसल्या.
हरी पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम राजा रामचंद्र भगवान की जय. देव दैत्या दानव पन्नगाणी मानव मिळाल्या त्रिलोकी सर्व, न करवे त्वमेव अन्यथा.
ग्रंथकर्ते संत एकनाथ महाराज सांगतात, मायबापांनो, संत सज्जनांनो, रामकथेचा पवित्र विषय आहे. देव दानव सर्व जरी मिळाले तरी यत्किंचितही त्यात बदल होणार नाही असं सांगतायत.
एकल्या हनुमंते पूर्ण सभा पर्यंतानोनी जाण, एक उणे 50 योजन सेतू बंधन संपविले.
वा. वानर आहेत महाराज, आणि त्या वानरांमध्ये बजरंग बली एकट्यानं 49 योजन सागर बांधून काढला. किती?
196 किलोमीटर.
49 योजन. जाऊ दे आता किलोमीटर कुठं मोजेत बस. एवढा समुद्र बांधण्याची ताकद एकट्यात आहे. पण कसं असतं, तयारी एकट्यानंच ठेवायची पण नाव गावाचं, बरोबर आहे की? ते लक्षण साधूच आहे. नाही तर कधी कधी काय होतं, गाव करतंय नाव एकट्याच, ते लक्षण वेगळं. लक्षण साधूचं हनुमंताचं आहे. रातोरात, रातोरात नाही हो, पहाटेलाच वानर झोपेतून डोळे चोळण्याच्या आधी तर 49 योजन समुद्र बांधून टाकला. अशा प्रकारचा पुरुषार्थ सांगतायत.
इतर वानरी समस्ती अर्ध बांधिला पंपती, अर्धा उरला तो सेतू समाप्ती पैकेली.
सर्व वानरांनी मिळून अर्धा आणि एकट्यानं अर्धा. अर्धा एवढ्यासाठीच बांधला की बाकीच्यांचं महत्व असावं. आणि कसं आहे, कोण पुण्ययाचा होईन सेवक. महाराज, वानरांच्याच नावानं सेतुबंधन नाही, खडोळीचं सुद्धा नाव आहे. कोणाचं? आता तिनं या 5-6 दिवसात किती माती आणली असेल? 2 वाट्या. खडोळी किती आणणार आहे? 2 नाही तर 3 वाट्या, याच्यावरही नाही. पण तिनं प्रयत्न केला की नाही? आणि तो प्रयत्न दुर्लक्षित आहे का? खडोळीचं नाव आजही आहे. खारुताईनं त्या ठिकाणी वाटा घेतला ना. आजही प्रत्येक कामात आपण काय म्हणतो, आपलाही खारीचा वाटा असावा. त्याचं कारणच ते आहे. बजरंग बलीनं सर्वांना वाटा दिला असं सांगतायत.
ते हे सेतू बंधन ख्याती अगाध श्रीरामाची कृती युगायुगे वाखानिती जड उदरती श्रीराम चरित्रे.
वा. तीही श्रीरामचंद्र प्रभूंची ख्याती आहे. काय हो, दगडाचा समुद्रावर पूल. कारण जगात जड आहेत, पण दगडा इतकं कोणी जड आहे का? टाकल्या बरोबर बुडतो, एक तासानं बुडतो का?
तारी ऐसे जड,
तारी ऐसे जड,
उदकावरी जो दगड,
उदकावरी उदकावरी तो दगड.
तो दगड,
राघवे सागरात पायी पाषाण तारिले. पायाचा स्पर्श लागलेले दगड तरतात आणि कथेचा स्पर्श लागलेले माणसं तरतात. बरं का? कितीही कामातून गेलेला असो, कितीही लिहिणारा इतका तर कोणीच कामातून गेलेला नाही. लिहिणारा येणार जाणाराला जिता जाऊच देत नव्हता, त्यानं लिहिलंय. म्हणजे त्याच्या नामात एवढी ताकद आहे की हा अखिल विश्वाचा उद्धार करू शकतो असं सांगतो.
ऐसे सांगता चरित्र पुढे देखिला रामेश्वर तेथील महात्म्य अपार वदावया वक्र मग कैसे.
नाथ महाराज सांगू लागलेले आहेत, एवढा वेळ सेतुबंधनाचं महात्म्य सांगितलं आणि सांगत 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 रामेश्वरापर्यंत आले आणि आता त्या रामेश्वराचं महत्व सांगतायत. आणि सांगत असताना म्हटले, मला सांगण्यासाठी माझी ती वाचा नाही आहे, तेवढं माझ्याकडे सामर्थ्य नाही, अशी विनम्रता बोलतायत.
ब्रह्महत्येची कोटी दर्शनी जळती उठाउटी, त्याच्या महात्म्याची गोटी कुटी बोलवे.
होय, नावच रामेश्वर आहे आणि ज्याचा दर्शन घेतल्यानंतर कोटी ब्रह्महत्येचं पाप जात. ब्रह्महत्या म्हणजे काय हो महाराज? हा,
माणूस मारले.
ब्राह्मण मारले.
ब्राह्मण मारले. अनेकाची स्तुती आम्हा ब्रह्महत्या, एका वाचोनी त्या पांडुरंगा. मायबाप, या व्यासपीठावर बसून रामकृष्णाशिवाय इतरांची स्तुती करणे ब्रह्महत्याच आहे. काय आहे? ब्रह्महत्या आहे. आणि कोट्यावधी ब्रह्महत्या रामेश्वरला गेल्याबरोबर दूर जातात, नुसतं नाव घेतलं तरी, कारण कोटी ब्रह्महत्या मुख पाहता जाती, मुख बघितल्याबरोबर कोट्यावधी ब्रह्महत्या जातात. अशा प्रकारचं ते ठिकाण रामेश्वरचं महत्व सांगतायत.
परिकृपाळ जनार्दन जो अवतरला रघुनंदन, तो मना माझी प्रवेशो चरित्र पूर्ण वदवी तसे.
वा, ब्रह्मांडाचा बाप असणारे परमात्मा प्रभू रामचंद्र मनामध्ये संचरले आणि माझ्या मनाची गती ते झाले आणि त्यांनी ग्रंथ लिहिलेला आहे बरं का, रामायण. पाहो जाता निज स्वभावे श्रीराम रामायण स्वयं वदवी, ओवी चढीत दावोणी ओवी कथा वदवे श्रीराम. महाराज, रामायण ही कथा आयऱ्या गैऱ्यानं लिहिलेली नाही. काय नेनो रघुनाथा माझी आवडे मराठी कथा, बलत्कारे होय दाविता न करविता राहोनी दी. जबरदस्ती नाथांकडून लिहून घेतलेली कथा आहे. आणि नाथ महाराज म्हणतात रामेश्वराचं वर्णन माझ्याकडून शक्य नाही, परंतु अशक्यही शक्य करतील स्वामी. तो स्वामी रामचंद्र प्रभू माझे आहेत, ते माझ्याकडून करवून घेतील असं बोलतात.
श्रीराम मनाचे अमन मन, श्रीराम चित्ताचे निज चिंतन, बुद्धी बोधाचा निश्चय पूर्ण आपण श्रीराम.
मनाचं निजमन राम आहे, चित्ताचं निजचित्त राम आहे, बुद्धीचा निश्चय राम आहे. आणि एकदा का निश्चय झाला ना, बुद्धी निश्चय आत्मज्ञान. आत्मज्ञान कधी मिळतं? बुद्धीचा निश्चय झाल्यानंतर. आणि त्या बुद्धीची बुद्धी आपण श्री अंतरात्मा श्री रघुनंदन, बुद्धीची बुद्धी असणारे अंतरात्मा परमात्मा राम आहे. आणि त्यांनी माझ्या बुद्धीचा निश्चय करून हे माझ्याकडून वधवून घेत आहेत. परंतु नाथांनी हे सांगायचं कधीच विसरले नाही. नाथ महाराजांच्या रामायणामध्ये लिहिलेली प्रत्येक गोष्ट यथार्थ आहे. नाथांनी विनम्रतेनं सांगितलं की रामेश्वराचं वर्णन माझ्याकडून शक्य नाही, पण ग्रंथात लिहिलं नाही असं बोलत नाही. ते भगवंतानं माझ्याकडून करवून घेतलं, म्हणजे स्वतःचा अहंकार दाखवला नाही, पण रामेश्वराचं वर्णन मागं ठेवलेलं नाही, ते वर्णन करतोय, करून घेतोय असं बोलताय.
श्रीराम अभिमानाचा अभिमान स्वयं स्वसिद्ध करून दांडरा पिटी चरित्र कथन आपुले आपण करीतसे.
होय, आपण आपण करीत असे रामचंद्र प्रभू. अहंकाराची मनबुद्धी चित्तवृत्ती, अहंकाराची अहंकृती, रामे मिळाली निश्चिती, बाह्य स्फूर्ती आणि नाथ महाराजांच्या मनाची अहंकृती रामासी एकरूप झालेली आहे. आणि काय निजरूपी लीन झाला तरी न राहे उगला. शांत राहत नाहीत, शांत राहू देत नाहीत आणि स्वतःच्या कीर्तीचं वर्णन करून घेतल्याशिवाय शांत बसत नाही. असे प्रभू रामचंद्र माझ्या अंतःकरणात प्रवेशले, माझा अहंभाव स्वतः ते झाले आणि ते माझ्याकडून कथा करून घेतायत असं सांगतात.
मनी म्हणता हे चरित्र श्रीराम हृदय हृदस्थ तो राहुनी निवांत अंतरी करीत मामार.
माझ्या हृदयात जाऊन हृदयस्थ प्रभू झालेले आहे आणि अंतःकरणात बसून मार देतात महाराज. कोंडू कोंडू देह भावे तुझे अंतःकरणामध्ये. होय, तुमची हिंमत आहे का घरी झोपायची गुरुजी रामायणाच्या वेळेला?
ना.
का
बाहेर कुठे गेल्यास कधी?
मन मारतय. काय करत? मन मारत, कारण मन हे राम झाले. एकदा का मन राम झालं आणि मनातला रावण निघून गेला की मन घरी बसू देत. तसच सांडवणी रामकथा लेखन मज करिता गमनागमन मार्गी श्रीराम संपूर्ण मार्गी श्रीराम रामायण स्वयं संपूर्ण संपादी. अहो रामायण सोडून जरी जाऊ लागलं तर रामचंद्र प्रभू वाटेतच रामायण लावतो. पाहिल तिकडे रामायणच दिसतं. त्यामुळं मी रामायणाशिवाय राहू शकत नाही. माझं मन मला मारताय आणि कथा लिहायला प्रवृत्त करताय. आणि एवढ्या रामेश्वरासारखं महात्म्य माझ्याकडून माझं मन, कारण मन कोण आहे? मन राम आहे. आणि ते राम रामेश्वराचं महत्व करून घेत आहेत. एवढी लीनता का दाखवू लागली? रामेश्वराचं महत्व माझ्याच्यानं शक्य नाही, मग सांगितलं कसं? असा जर श्रोत्यांनी प्रश्न विचारला तर तो श्रोत्यांच्या अंतःकरणात प्रश्न जन्माला येण्या अगोदरच त्याचं उत्तर नाथ महाराज देतात.
देह गेलाची आवडी सांडवोनी स्त्रीपुत्राची ओढी निज चरित्राची आवडी निज निर्वडी चालवित.
देहाची चिंता नाही, घराची चिंता नाही. निज चरित्राचं वर्णन, कारण निज निज हे आत्मवाचक सर्वनाम आहे. कोणतं सर्वनाम आहे? आत्मवाचक सर्वनाम. आणि परमात्म्याशी एकरूप असलेलं मन निज मन. त्या परमात्म्याशी एकरूप असलेला भक्त निज भक्त. त्या परमात्म्यापासून घेत असलेल्या आनंदाशी एकरूप असणं निजानंद, सचितानंद, शाश्वतानंद, नित्यानंद. आणि असा आनंद उपभोगत असलेलं मन देह आठवेल का? नाही. त्याला घर आठवेल का? नाही. म्हणून माझं घर दार मी सर्व विसरलो आणि या कथेमध्ये एकरूप झालो, अशा प्रकारे ग्रंथकर्ते सांगतायत.
जेथे जेथे ममता जात तेथे ते पावनी रघुनाथ, समूळ ममतेचा निपात तत्काळ करीत श्रीराम.
अहो, जिथं जिथं मन जाईल तिथं तिथं राम दिसतो. बरोबर आहे काय? मज सर्वत्र नमस्कारी, तू मन हे मीच करी, माझी भजनी प्रेम धरी, सर्वत्र नमस्कारी मज एकाते. मन एकदा का राम झालं की मन ठेवून कुठं जाता येतं का? तुम्ही गावात मन ठेवून पंढरपूरला जाताल का? मन सोबत आहे. आणि जिथं जाऊ तिथं जर राम दिसत असेल, मन राम झालं तर मनात ममता येईल का? ममता सुटत नाही त्याची ज्याच्या चित्तात राम बसला नाही. ज्याचं चित्त राम स्वरूपाशी एकरूप झालेलं आहे, मायबाप तो ममता धरूच शकत नाही. काय म्हणणं आहे? त्याच्या जिंदगीत ममता टिकतच नाही. आणि ज्याच्या मनाला राम आवडला नाही त्याची ममता सुटतच नाही. गौऱ्या रचलेले असतात तर म्हातारा नातू दाखवा म्हणते, नेऊन टेकायचंय तरी सुद्धा ममता सुटत. आणि साधू संतांच्या मांडीवर जरी लेकरू खेळत असेल तरी त्यांना माझंही वाटत नाही, अख्खं जग माझं वाटतं. ही भावना कशाची आहे? राम चित्तात मनासी एकरूप झाला की ममतेचा नाश होतो असं सांगतात.
लोभे जाय ममता दुरी, तव श्रीराम सुमरोनी झडकरी, समूळ त्याची करोनी बोहरी
वा वा.
वदवी निर्धारी श्रीराम कथा.
लोभान कधी ममता जवळ यायचा विचार जरी ममतेनं केला आणि मुखातून जय श्रीराम आलं, ममता जाते. ममता कधी जाते? होय. प्रत्येक गोष्टीची ममता याचा अर्थ काय होतो? आता एक रामभक्त प्रचारात दिसला, विनोदाचा विषय सांगतो. म्हणलं लावलेलं चिन्ह जय श्रीरामशी एकरूप आहे का? म्हणला नाही. म्हणलं मग कशाला लावलास? नाही म्हणला पाहुणा पडतंय. ही ममता आहे. नाता एक राम से दूजा नाता तोड दे, आशा एक राम से दूजी आशा छोड दे. मायबाप जगाच्या पाठीवर राम सोडता आपलं कुणी आहे असं वाटण्यालाच मूर्खपणा म्हणतात. असा विचार चित्तात जेवढा वेळ स्थिर आहे तेवढं जीवन गाढवास. महाराज म्हणतात इतकं रोखठोक, एवढंच रोखठोक. रामाशिवाय शाश्वत काहीच नाही आहे. ही भावना अंतकरणात स्थिर होते आणि ममता उडून जाते, लोभ उडून जातो आणि पुन्हा मी रामायणालाच बसतो. कोण म्हणताय? नाथ महाराज म्हणू लागलेले आहेत. ऐका.
शरण एकी एक नाता जनार्दन सर्वगता, माझे काही न चले आता, करता करविता तू स्वामी.
प्रभु रामचंद्र भगवान की जय. होय, गुरुच्या संगतीत लघु गुरु होत असतो. काय होत असतो? लघु गुरु होत असतो. आता महाराज तुम्ही मराठीचेच आहेत वाटतं. त्यामुळं माणस आपण जन्मानं लघु आहोत, संगतीत कोणाच्या पाहिजे? गुरुच्या. बजरंग बली गुरु आहेत. जेवढे जेवढे बजरंग बलीच्या मंदिरावर आले तेवढ्यांच्याच लोक पाया पडतात, दुसरं कोणाच्या कोणी पाया पडत. गुरुच्या संगतीत गुरु होतो. नाथ महाराजांनी सांगितलं माझे सद्गुरु एक जनार्दन स्वामी आहे आणि त्यांचं नामस्मरण घेतल्यामुळं माझं लघुत्व संपुष्टात आलं आणि पुन्हा मी कथेत प्रवृत्त झालो. कारण जीवाचा स्वभाव आहे विषयात प्रवृत्त होणं आणि संताचा स्वभाव आहे आपला प्रभाव टाकून त्याला परमार्थात ओढणं. आणि म्हणूनच संतांच्या संगतीत आलं पाहिजे. जीव स्वाभाविक आहे. प्रत्येक व्यक्ती जन्मलेला काय करतो?
त्याला शेताकडे जा सांगावं लागत नाही. लग्न केल्यानंतर त्याला घरी ये सांगावं लागत नाही. कुठलीच व्यसन नाही, मोरकी नाही, काहीच नाही. बरोबर वेळेत घरी येतून वेळेत कामाला निघून जातो. स्वभाव जीवाचा आहे ममता, आणि ममतानं शरीराचं पोषण किंबहुना संसार. परंतु संतांच्या संगतीचा, गुरुच्या संगतीचा प्रभाव मी कथित प्रवृत्त होतोय असं बोलताय.
एका जनार्दन शरण दांडोरा पिटी ग्रंथ कथ
वा वा.
चालवी एका जनार्दन रामेश्वर कथन अवधारा.
एका जनार्दन स्वामीला शरण जाऊन संत एकनाथ महाराज सांगतात, मायबाप दांडोरा पिटून दांडोरा पिटून सांगतायत की दौंडी देऊन दौंडी देऊन.
वाऱ्या हाती माप चाले सज्जन.
वा वा, वाऱ्या हाती माप चाले सज्जनाचे.
चाले सज्जन.
कारण काय? कीर्ती मुख त्यांचे नारायण.
नारायण.
उद्याच्या अध्यायाचं निमंत्रण दिलं नाथ महाराजांनी. एवढा वेळ परिहार दिलेला आहे की उद्याच्या कथेचा वक्ता मी पात्र नाही, पण मला पात्रतेवर बसवलंय आणि एवढं गोड पात्र वाढणार आहे मी उद्या. खायला दगडवाडीतले कोण कोण येणार आहे? शेवटी नाथांचं हे निमंत्रण आहे. मायबाप विषय व्याळी मिठी दिधलिया मुठी ताठी, ते तुझिये गुरुकृपा दृष्टी निर्वेश होय. या विषयाचं विष उतरायचं असेल, राम स्वरूपाचा आनंद घ्यायचा असेल, रामेश्वराचं महात्म्य श्रवण करून जीवनातील सर्व पाप संपवायचे असतील तर मात्र उद्याचं रामायण ऐकायला यायचं. बरं वाटायले जरा बरेच श्रोते. भाग्यवंतांची संख्या अधिकाधिक वाढली पाहिजे. काही एखाद्याने वैकुंठा जावे की ते वैकुंठची केले आघवे, अशा प्रकारचा विषय प्रतिपाद्य आहे, अपेक्षित आहे. प्रत्येकानं आपापलं वैकुंठाच्या बँकेतलं अकाउंट काढून घ्यावं. भले पैसे कमी जास्त अकाउंटमध्ये असू द्यात, पण अकाउंट मात्र सगळ्यांचं असावं. ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्ण मनी वैकुंठ भुवनी घर केले. उद्या सगळ्यांनी अकाउंट काढावं म्हणजे मंदिरावर यावं. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल.
वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
स्वस्ति श्री भावार्थ रामायण युद्धकांडे टीकाकार टीकाया पुष्पकारूढ नाम ते पुंडलीक वरदे हरिविठ्ठल श्री
वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव
श्री ज्ञानदेव
ज्ञानदेव तुकाराम.
तुकाराम.
तुकाराम राम.
सीताकांत स्मरण जय राम.
जय जय राम
हनुमान की जय. सुख करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर.